स्वप्नील मंजूळ यांचे दत्तनगर मित्रमंडळ कोपरगाव आयोजित दत्तनगर मानाच्या पालखीचे कोपरगाव ते श्री क्षेत्र सप्तशृंगी गड पालखीचे मंगळवारी दत्त मंदिर दत्तनगर कोपरगाव येथून प्रस्थान झाले. याप्रसंगी युवा नेते विवेक कोल्हे यांनी उपस्थित राहून पूजन करून आरती केली आणि मनोभावे दर्शन घेतले व शुभेच्छा दिल्या आहेत. मागील 25 वर्षापूर्वी दीपक बोरसे, बापू कुमावत, संदीप शिरसाट, रमेश गंगे, पप्पू जाधव, अण्णा येवले, राहुल शिनगर, रवी कुंदे, साईनाथ थेटे आणि इतर सहकाऱ्यांनी या पालखी सोहळ्याची सुरुवात केली आहे. मंगळवारी पालखी मिरवणुकीत महिला आणि युवकांनी ठेका धरत आनंद लुटत जल्लोष केला. यावेळी पराग संधान, माजी नगराध्यक्ष रवींद्र पाठक, राजेंद्र सोनवणे, अशोक लकारे, अविनाश पाठक, खालिकभाई कुरेशी, सिद्धार्थ साठे, रवींद्र लचुरे, रोहित कनगरे, जालिंदर आढाव, सतीश निकम, रोहन दरपेल, अयुब बागवान, मणिंदर सिंग भाटिया, प्रशांत कडू, अण्णा येवले, श्री बापू कुमावत, युवराज शिरसाट, संदीप शिरसाट, प्रथमेश वाणी, महेश पवार, सागर सोनवणे, मयूर विधाटे, विक्की मंजूळ, लखन म्हस्के, अनिल गहिरे, ईश्वर पंडोरे आदी मान्यवर तसेच दत्तनगर मित्रमंडळातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी दत्तनगर मित्रमंडळ कोपरगावच्या वतीने जवळपास गेल्या 25-30 वर्षांपासून सप्तशृंगी गडावर अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये पालखी या ठिकाणून जात असती आणि त्याच्या पालखीच्या सुरुवात आज या ठिकाणून झालेली आहे. विशेषतः या पालखीमध्ये जवळपास 100हून जास्त युवक सहभागी होऊन निघालेले आहे. याच्यामध्ये जे प्रमुख आयोजक आहे त्याच्यामध्ये दीपक बोरसे असतील, आमचे सहकारी बापू कुमावत असतील, स्वप्नील भाऊ मंजूळ असतील, संदीप शिरसाट असतील, रमेश गगे असतील, पप्पू जाधव असतील, अण्णा येवले असतील, राहुल सिंगर असतील, रवी कुंदे असतील, साईनाथ थेटे असतील व इतर सर्वच पालखीमध्ये सहभागी असलेले सर्वच युवक, सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आई सप्तशृंगी चरणी प्रार्थना करतो की येणारा काळ हा सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा, आनंदमय जावो, तसेच सगळे विघ्न दूर व्हावेत हीच या निमित्ताने आई सप्तशृंगी चरणी प्रार्थना करतो आणि पालखीला या निमित्ताने शुभेच्छा देतो.